नमस्कार दोघांना.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
वैभव पांडुरंग गोगावले.
ओके. मावशी, तुमचं काय नाव आहे?
नंदा पांडुरंग गोगावले.
ओके. काय तक्रार होती आपल्या मुलाला?
त्याला म्हणजे जेवण जात नव्हतं, अशक्तपणा जाणवत होता.
बर. बर बर.
हं.
आता तुम्हाला Dr. Vinayak Sadavarte जे MD homeopathic doctor आहेत, त्यांचा संदर्भ कोणी दिला?
हं. ते आमच्या जावच्या मुलांना.
बर. ज्यावेळेस वैभव इथं आलेला त्यावेळेस त्याची कशी प्रकृती होती आणि आता त्याला होमिओपॅथिक औषधं मी दिल्यानंतर कसा फरक पडलाय?
हं. फरक पडला की तेव्हा पण माझी नव्हती कंडिशन बरोबर.
बर बर. वैभव, तुला किती फरक पडलाय?
पडलाय 50%.
ओके. तुला काय काय त्रास होत होता?
नाही.
त्रास काय काय होत होता त्यावेळेस?
तर जेवणाचा त्रास होत होता.
बर.
जुलाब, उलटी, कंबरदुख.
बर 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 बर. म्हणजे तुला थोडंसं कावीळ सदृश्य होतं, लिव्हरला सूज होती,
हो.
हं.
आतड्याला पण सूज आलेली होती, त्याच्यातनं तुला आता तुला बरं वाटतंय का?
झाले. वाटते.
पहिल्यापेक्षा किती टक्के आराम वाटतोय?
वाटते पूर्ण टक्के.
बरं, म्हणजे फरक चांगला पडलाय तुला. होप सो वैभव, तुला अजून छान फरक पडेल आपल्या होमिओपॅथिक औषधांनी. काही काळजी करू नको. आणि इंटरव्ह्यू दिल्याबद्दल धन्यवाद दोघांनाही.
हं.
धन्यवाद.